केरूर मधील एकरी शंभर टन ऊस उत्पादन घेणाऱ्या शेतकऱ्यांचा गौरव, कोरे कारखाना अधिकाऱ्यांनी दिली भेट. चिकोडी तालुका येथील चिदानंद बसप्रभू कोरे सहकारी साखर कारखान्याचे शेतकरी सभासद श्री महांतेश अप्पासाहेब कानडे, केरूर गावचे ऊस उत्पादक शेतकरी व्यवस्थापक मंडळाच्या वतीनं बुधवारी ऊस विकास विभागाच्या मार्गदर्शनाचा वापर करून दोन हजार चोवीस पंचवीसच्या ऊस मळणी हंगामात किसान बाजारातील कारखाना आणि सुविधांनी शंभर टन ऊसाचं उत्पादन घेतलंय. व्यवस्थापक श्री एन एस हिरेमठ यांनी ऊस बागायतीला भेट दिली आणि प्रति एकर शंभर टन ऊस पिकवणाऱ्या शेतकऱ्यांचं अभिनंदन केलं. चिदानंद कोरे सहकारी साखर कारखान्याचे महाव्यवस्थापक म्हणाले की राज्यसभेचे माजी सदस्य आणि केएलई शिक्षण संस्थेचे कार्याध्यक्ष डॉक्टर प्रभाकर कोरे आणि राष्ट्रीय साखर कारखाना महामंडळ नवी दिल्लीच्या संचालक श्री अमित कोरे आणि साखर कारखान्याचे अध्यक्ष श्री मल्लिकार्जुन कोरे यांच्या निर्देशानुसार कारखान्यापासून ऊस विकास प्रकल्पावर भर दिला. प्रति एकर शंभर टन ऊसाला प्रोत्साहन दिलं जातं. उत्पन्न वाढलं तर शेतकरी व कारखानदारांना फायदा होईल. त्यामुळे सर्व सभासदांनी कारखान्याच्या ऊस विकास योजनांचा लाभ घ्यावा व आधुनिक शेती पद्धतीचा अवलंब करावा, अशी सूचना त्यांनी केली. यावेळी कारखान्याचे ऊस विकास पर्यवेक्षक राहुल इचलकरंजी, सचिन मोपगर, ऊस पर्यवेक्षक एन वाय पाटील, सुभाष खोत, किसान बाजार व्यवस्थापक संतोष बनगे, रमेश काटे, ऊस विकास कार्यालयाचे लिपिक राहुल बस्तवाडे व कर्मचारी, गावातील शेतकरी उपस्थित होते. विशाल क्रांती न्यूजसाठी अमर माने एक.